नेतृत्व होतं आणि त्याच्यामुळे अण्णाभाऊंनी तो पोवाडा गायला आणि जगामध्ये त्याच्या बातम्या छापून आल्या आणि मग जगाला कळालं की रशियामध्ये कोणतरी एक पोरगा आलेला आहे भारतातून आणि तो छत्रपती शिवरायांचा पोवाडा गातोय. आणि तो पोवाडा गायल्यानंतर आणि तो ऐकल्यानंतर समाजातली, देशातली, जगातली लोक जागी झाली खडबडून. आणि यानंतर ब्रिटिश पार्लमेंटने पंडित नेहरूंना तार करून विचारलं, हु is Annabhau? British पार्लमेंटमध्ये पाटील साहेब चर्चा झाली की हु is Annabhau, Annabhau कोण आहेत? आता तिथून त्यांनी प्रश्न केला, त्यांना माहित होतं हे महाराष्ट्रातलं पिल्लू आहे, मराठी बोलतंय आणि दलित समाजातलं आहे. तिथून तार आली इथे पंतप्रधान त्यावेळेस तत्कालीन आपले नेते पंडित जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरूंना पत्र आलं. त्यांनी लगेच त्याच्यावरती खुलासा केला, I will tell you tomorrow. आता त्या गव्हर्नरला तिकडच्या उत्तर द्यायचं आहे, काय साधी गोष्ट आहे का? त्यांनी सांगितलं तुम्हाला मी कळवतो. तोपर्यंत पंडित जवाहरलाल नेहरूंनी यशवंतरावांना सांगितलं, वसंतराव नाईकांना, त्यावेळच्या सगळ्या मंडळींना सांगितलं, मोरारजीभाई देसाईला, अण्णाभाऊ कोण आहे शोधा. त्यांनी सांगितलं हे वाटेगाव मधल्या एका मांगाचं पोरग आहे, वाळवा तालुका, सांगली जिल्हा, आणि ते यशवंतरावच्या जवळच्या भागातलं पोरग आहे. मग ते यशवंतरावांना विचारा. यशवंतरावांना माहित होतं, पण कसं असतं आळीमुळी गुपचिळी, तसं यशवंतराव शांत होते. यशवंतराव काही बोलले नाहीत. पण पंडित जवाहरलाल नेहरूंनी दौरा काढला महाराष्ट्राचा आणि त्यांनी सांगितलं, खास दौरा काढला त्यावेळेस कुणाला भेटायला? अण्णाभाऊ साठेंना भेटायला. दिल्लीहून विमान निघालं, मुंबईमध्ये आलं आणि त्यांनी सांगितलं मला अण्णाभाऊला भेटायचंय, मला दुसऱ्या कुणालाही भेटायचं नाही. राजशिष्टाचार सगळे बाजूला सोडले आणि त्यांनी सांगितलं असा कोण माणूस आहे की जो रशियात जातो आणि तिथे आपले विचार व्यक्त करतो. आणि मग अण्णाभाऊंचा ते पाहण्यासाठी यशवंतरावांनी तोपर्यंत सगळी यंत्रणा लावली. आता सुद्धा जसं आमच्या मकरंद आबाचा फोन केला की कलेक्टर सुद्धा त्या दिवशी उभा राहते, आहे का नाही? आबांचं मी जरी माण तालुक्यातल्या गावात फलटणचा असलो तरी आबांचं कार्य करतो तो माहित आहे. आमच्या कौटुंबिक कार्यक्रमाला आबा येतात.